नमस्कार रसिक श्रोते हो, मी कवी विवेक जोशी, छत्रपती संभाजीनगर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे हे गीत गाता गाता. हे गीत गाता गाता जाईन मी फुलून, हे गीत गाता गाता जाईन मी फुलून, थवे डोलले मनाचे आकाश पांघरून. उतरल्या या अवनीवर लक्ष चांदण्या तरुण, अवनीच्या ओठी अरुण, हे गीत गाता गाता जाईन कधी मी फुलून. माझ्याच गीत ओळी ओठांशी धरी अबोला, माझ्याच गीत ओळी ओठांशी धरी अबोला, डोळ्यातील शब्द तुझा कधीचा अथांग ओला, मी तुला स्मरून हे गीत गाता गाता जाईन कधी मी फुलून. हसून फुंदताना थकली रात्र सावकाश, हसून फुंदताना थकली रात्र सावकाश, रातराणी बहरताना आवळला सुगंधी पाश, तुझ्या स्मृती आवरून हे गीत गाता गाता जाईन कधी मी फुलून. चंद्र रेंगाळताना अतृप्त कमळे लाजली, चंद्र रेंगाळताना अतृप्त कमळे लाजली, बाहूत फुलांच्या हिमगंधा मोती होऊन निजली, हे कळेल का विचारून, हे गीत गाता गाता जाईन कधी मी फुलून. हरवून चालताना गारव्यात शब्द सारून, हरवून चालताना गारव्यात शब्द सारून, हसत मिटता मातीत ते सूर धावले दुरून, स्वप्नमणीचे चितारून, हे गीत गाता गाता जाईन कधी मी फुलून. धन्यवाद.